आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
संवैधानिक मूल्यांचा प्रचार, प्रसार, संवर्धन, उपयोजन आणि त्या आधारित नीती निर्धारणाचा प्रयत्नासाठी मूल्याधारित नेतृत्व विकासाकरिता समता फेलोशिप उपक्रमाची सुरुवात कोरो इंडिया च्या माध्यमातून 2019 या वर्षापासून करण्यात आली होती. महाराष्ट्र आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये होत असलेले हे कार्य आता देशभरात पोहोचते आहे. सन 2019 ते 22 आणि 2022 ते 24 अशा प्रत्येकी 3 वर्ष मुदतीच्या या उपक्रमाच्या माध्यमातून दोन्ही राज्यात संस्कृती, शिक्षण, साहित्य, मीडिया, जातीप्रथा, आदिवासी जनजाती विकास, भटके विमुक्तांच्या प्रश्नांवर कार्य, लोकशाहिरी आणि कला या आणि अशा विविध क्षेत्रांमध्ये संविधानिक मूल्यांना घेऊन कार्य होत आहे. या कालावधी दरम्यान करण्यात आलेल्या कार्याची मांडणी तथा संविधानिक मूल्यांवर आधारित ग्रासरूट मुव्हमेंटची दिशा आदीवर चर्चा करण्यासाठी मान्यवर विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, संस्था, संघटनांचे प्रतिनिधी, सुजाण नागरिक आणि आपले सर्व समता फेलोज आदी सर्व मिळून चिंतन, मंथन होणे आवश्यक आहे. त्यासाठी राज्यस्तरीय एकदिवसीय समता महोत्सव 2025 या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रख्यात विचारवंत आणि लेखक डॉक्टर रावसाहेब कसबे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली मायदेव, कोरो इंडियाच्या संस्थापक निर्देशिका डॉक्टर सुजाता खांडेकर हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. समता महोत्सव 2025 हा खुला मंच आहे, जिथे आपण संवैधानिक मूल्यांचे रक्षण, सामाजिक अन्यायाविरोधात आवाज आणि लोकशाही सुदृढ करण्यासाठी एकत्र येणार आहोत.
स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही जी मूल्य आहेत, मानवी मूल्य आहेत, बंधुतेची मूल्य आहेत, ती कुठेतरी समुदायामध्ये रुजावी, एकात्मतेचा भाव रुजावा या उद्देशानं 2019 साली समता फेलोशिप हा एक उपक्रम कोरो इंडियाने महाराष्ट्र आणि राजस्थान या दोन राज्यामध्ये राबवला. समता फेलोशिपचा एक प्रायोगिक जो कोहोर्ट होता हा पूर्णतः एक अकादमिक असा स्वरूपाचा एक कृती कार्यक्रम आहे. 2019 मध्ये एक प्रायोगिक तत्वावरती ही फेलोशिप आपण राबवण्याचा प्रयत्न केला आणि 2022 पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण राजस्थानमध्ये वेगवेगळे समुदायांसोबत बंधुतेच्या, स्वातंत्र्य, समता, न्यायाच्या मुद्द्याला घेऊन आपण काम केलेलं आहे.
म्हणून काम करतो आणि तिथून या ठिकाणी मी आलेलो आहे. खरं तर या पत्रपरिषदेमध्ये सांगताना फार आनंद होतोय की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केल्यानंतर देखील आदिम, आदिवासी, वंचित घटकातील जे समूह आहेत, खरोखरच त्यांच्या मानवी हक्कांवर, त्यांच्या संविधानिक मूल्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये व्यापकपणे तळागाळात काम होणं फार गरजेचं आहे आणि त्याची अजूनही फार मोठ्या प्रमाणामध्ये वानवा दिसते. आणि म्हणून समता फेलोशिपमध्ये आम्ही 2022 मध्ये जुळलो.
आम्ही चंद्रपूर गडचिरोलीमध्ये काम करत असताना मुळात एक कार्यकर्ता म्हणून खरं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये ज्या 75 आदिम आदिवासी आहे, आदिम कम्युनिटी आहे, त्यातल्या 3 महाराष्ट्रात आहे, कोलाम, कातकरी आणि माडिया. तर कोलाम आणि माडिया या कम्युनिटीमध्ये संविधानिक मूल्य रुजावं यासाठी आम्ही काम करतोय. या कोरोच्या फेलोशिपच्या माध्यमातून एक कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्त्यांची वाटचाल कशी असावी, भारतीय संविधानाला अभिप्रेत प्रत्येक माणसाला माणूस म्हणून सन्मानाने जगता यावं, खरं तर या संबंध गोष्टींची वाटचाल मागच्या 3 वर्षामध्ये ते संविधानिक मूल्यांची रुजवण मला वाटतं की काम करण्या अगोदर आधी कार्यकर्त्यांमध्ये व्हावी, त्यानंतर त्याचे प्रतिबिंब समाजामध्ये उमटतं. आणि हे काम कोरोनी म्हणजे आमच्यासारख्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये रुजवलं, त्यामुळेच आज आम्ही या ठिकाणी सन्मानाने बोलू शकतो, आपलं मत व्यक्त करू शकतो. या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नेमकं काय झालं, एक थोडक्यात जर अनुभव सांगायचं झालं तर आम्ही ज्या भागातून येतो, आदिवासी बहुल भाग आहे, पेसा क्षेत्रातला हा सगळा भाग आहे. एकतर आम्ही एक सर्वे केला, रिसर्च केला, त्या रिसर्चमध्ये असं लक्षात आलेलं की कोलाम आणि माडिया आदिवासींनी, म्हणजे मी भामरागडची गोष्ट करतोय, ज्योतीची गोष्ट करतोय, अगदी महाराष्ट्रातले शेवटची टोकं, म्हणजे स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील संविधान हा शब्द म्हणजे महाराष्ट्रातल्या 94% माडिया आदिवासींनी संविधान हा शब्दच ऐकला नाही असं आमच्या रिसर्चमधून पुढे आलं. सुरुवातीला 92% कोलाम आदिवासींनी संविधान हा शब्दच ऐकला नाही असं स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर कळतं. आणि त्यामुळे अशा तळागाळामध्ये काम करणं किती गरजेचं आहे हेही लक्षात येतं. आणि मग ही भारतीय संविधानाची मूल्य, त्यांच्या हक्क आणि अधिकारांच्या संदर्भातली जनजागृती व्हावी या अंगानं आम्ही पाऊल उचललं की किमान सर्व संविधान जरी सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचू शकत नसलो तरी त्यात काय लिहिलंय त्याचा गाभा लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून भारतीय उद्देशिकांची जी प्रास्ताविका आहे तीच पहिल्यांदा आदिम कोलाम आणि माडिया भाषेमध्ये आम्ही अनुवादित केली आणि ती प्रत्येक ग्रामसभा होण्या अगोदर आता आधी संविधानिक मूल्यांना अभिप्रेत असणारी त्याच माडिया आणि कोलाम भाषेतली उद्देशिकेचं वाचन होतं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी होतात. या भागात खरं तर कोरोचं जे ध्येय आणि उद्दिष्ट आहे ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी पुढचा समाज शाश्वततेने उभा राहावा यासाठी आम्हाला फार महत्वाचं वाटतं. ते सूत्र म्हणजे ज्यांचे प्रश्न त्यांचे नेतृत्व. आतापर्यंत तळागाळामध्ये जी अगदी शेवटच्या टोकावर वंचित, आदिवासी बहुल हा सगळा जो भाग आहे, खरं तर आमच्या प्रश्नांचं नेतृत्व कुणीतरी दुसरेच करतात आणि आमच्या प्रश्नांवर कुणीतरी दुसरेच बोलतात. आमच्या प्रश्नांवर आमची लिडरशिप उभी राहावी यासाठी मला वाटते की ही समता फेलोशिप ही महाराष्ट्र आणि राजस्थानमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उभी करणारी, केवळ आम्हीच नाही, आज या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही काम करत असताना आमच्यासारखी परत शेकडो पोरं उभी करता आली आम्हाला. संविधानिक मूल्यांना आधारित त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं विचार करण्याची, आपले प्रश्न मांडण्याची, एक चांगल्या पद्धतीने काम करण्याची ही जी भूमिका आहे ती भूमिका या निमित्तानं रुजवता आली. म्हणजे मग संशोधन म्हणजे खरं तर समता फेलोशिपचा हा जो सगळा प्रवास आहे, म्हणजे कोरो इंडियाने आम्हाला फेलोशिप दिली आणि तिथे आमचा संपलेला नाही. खरं तर एक माणूस म्हणून समाज निर्मितीमध्ये आपण कसं उभं राहू शकतो हे सगळे जे मूल्य आहेत ते मूल्य खऱ्या अर्थानं रुजवले आणि आज या आदिवासी बहुल भागांमध्ये आम्ही काम करू शकलो. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही खरं तर इथली पोरं शिकावी म्हणून शिक्षण यात्रा आम्ही काढली. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यात साधारणतः 30,000 पोरांपर्यंत 104 महाविद्यालयांमध्ये ती शिक्षण यात्रेच्या निमित्तानं देश विदेशातल्या नामांकित फेलोशिप असेल, इथली मुलं देश विदेशातल्या नामांकित विद्यापीठामध्ये कशी जातील याचा अवेअरनेस असेल आणि यासोबत हे सगळ्या शिक्षणाच्या पार्श्वभूमीवर एक चांगला माणूस म्हणून तो कसा घडेल, संविधानिक मूल्यांना अभिप्रेत त्याची वाटचाल कशी होईल या अंगाने देखील एक प्रबोधनाची एक फार मोठी एक वाटचाल होतं. आणि सगळ्यात महत्वाचं, या आदिवासी बहुल भागात पेसा आणि वनाधिकार कायद्यांच्या संदर्भामध्ये मला वाटतं या समता फेलोशिपमुळे आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकलो. कारण या कायद्यांची अंमलबजावणी करणं म्हणजे काय, खरं तर भारतीय संविधानामध्ये जे काही मूल्य सांगितली, जी काही प्रत्येक माणसाला हक्क आणि अधिकार दिली त्याची अंमलबजावणी करणंच ना. तर ही सगळी या सगळ्या ज्या बाबी आहे, मला वाटतं की समता फेलोशिपमध्ये गडचिरोलीतल्या शेवटच्या टोकावर भामरागडमध्ये रुस्ता आणि देशातला पहिला CFR युक्त तालुका, 128 गावं आहे, 128 गावांना सामूहिक वनहक्काचे दावे मिळतात, त्याचे प्लॅन तयार होतात, ग्रामसभा सक्षम होतात. मला वाटतं की ही या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या समता फेलोशिपचा एक भाग म्हणून आम्हाला एक चांगल्या पद्धतीने करता आला आणि माणूस म्हणून समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं उभं राहता आलं. याचं श्रेय मात्र केवळ याचा एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणून मी नव्हे तर या ठिकाणी मस्तानजी आहे. मस्तानजी तर एकल महिला संघटनेचं काम करतात. म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना तुम्हाला ते दिसेल की काय स्पिरिट आहे कार्यकर्त्यांमध्ये. म्हणजे ज्यांच्या पाठीशी कुणीही उभं राहत नाही, म्हणजे वंचित घटकातही लोक येतात आणि त्यांच्या पाठीमागे कोरो संस्था उभी राहते, त्यांना समता फेलोशिप देतात आणि म्हणतं की नाही आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही लढा, काम करा. खरं तर हे काम करण्याची फार मोठी गरज आहे. मला वाटते की हा संविधानिक मूल्यांवरचा हा प्रवास खरं तर या फेलोशिपच्या निमित्तानं या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्हाला फेलोशिप मिळाली. फेलोशिप जरी इथे संपली असेल तरी आमचं काम संपणार नाही, ते कंटिन्यू उभं राहील. एक शाश्वतपणे कार्यकर्त्यांना उभं करण्याची ही चळवळ म्हणजे समता आणि कोरो आहे मला असं वाटतं. Thank you, धन्यवाद.
जय भीम सर्वांना.
मी मस्तानबी शेख आहे माझं नाव आणि मी माझं ब्लॉक मुखेड आहे, जिल्हा नांदेड आहे आणि गेली बरेच वर्ष झालं एकल महिला संघटना म्हणून पूर्ण मराठवाड्यामध्ये काम आहे एकल महिला संघटनेचं. आणि एकल महिला संघटनेचं काम करत असताना आम्ही एकूणच विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित आणि इतर महिलांच्या हक्क अधिकारावर आम्ही काम करत होतो. परंतु एकल महिला संघटना कोरो सोबत जोडून एकल महिला संघटनेचं काम करत असताना आम्हाला समता फेलोशिप मिळाली. समता फेलोशिप संविधानिक मूल्य आधारित महिलांमध्ये संविधानिक मूल्य रुजवण्यासाठीच काम आम्हाला मिळालं. तर त्याबद्दल महिलांमध्ये विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित आणि इतर महिला, तर त्यातल्या त्यात जास्त सर्व महिलांनाच, महिला म्हणल्यापारी महिलांचे पूर्ण महिलांवरच जास्त सगळ्या वंचित समुदाय असतील, वेगळ्या वेगळ्या महिला असतील, पण सगळ्या महिलांवर अन्याय अत्याचार हे साहजिकच आहे. पण त्यातल्या त्यात एकल महिला मला तर एकल म्हणल्यानंतर महिलांचं जी महिला त्याचं विधवा होती, तिचं नवरा गेल्यानंतर जो काही त्रास होतो तिला, म्हणजे अशी पितृसत्ताक पद्धत आहे की जर तिचा नवरा वारला की लगेच तिच्या बांगड्या फोडणं, कुंकू पुसणं आणि तिला विद्रोही करणे, तर अशा पद्धतीचं काम पूर्ण समाजामध्येच होते. कोणत्याही व्यक्ती म्हणून असं काही नाही, तर पूर्ण महिलांना हे सहन करावं लागतंय. एक तर तिचा जवळचा व्यक्ती गमावल्याचं दुःख होतंय आणि परत तिला ह्या समाजाचं पण दुःख, म्हणजे तिला जसं राहावं असं वाटतं, तिला राहण्याचं स्वातंत्र्य नाही किंवा बाहेर निघाली तर एखादं मूल तिच्या हातावर राहतंय, तर हे तिला स्वातंत्र्य नाही कोण्याही गोष्टीचं. तर अशा अनेक महिलांचे प्रश्न आहेत. किंवा शिक्षण बी कमी वयामध्ये लग्न होत आहे, मग त्यांचं शिक्षण बी पूर्ण होत नाही आणि कमी वयामध्ये बालविवाह पण होते, त्याच्यानंतर तिनं विधवा पण होते कमीच वयामध्ये. तर अशा अनेक संघर्ष एकल म्हणून जास्त संघर्ष घ्यावा लागतोय त्यांचा, मुलांचं संगोपन करणं आणि हे जाचक रूढी परंपरा जी आहेत पितृसत्ताक पद्धतीचे अशा तर तिला बळी पडावं लागतंय. तर समाज संविधान म्हणजे काय की तिला स्वतःला जगण्यासाठीच एक स्थान आहे. ज्या महिलेला आम्ही फेलोशिप घेतल्यामुळं आम्हाला तर संविधाना मूल्य आधारित जगता आलं, मी पण एकलच आहे, परंतु आम्हाला दुसऱ्या महिलांसोबत जोडून घेता आलं, त्या जगण्याची पद्धत सांगता आली. कोरोनी आम्हाला जसं की आम्ही निर्जीव व्यक्ती होतो आणि कोरोनी साथ देऊन आम्हाला जीव त्याच्यामध्ये टाकण्याचं हे प्रक्रिया कोरोनी केले सहकार्य. कारण अशा मराठवाड्यामध्ये 4 जिल्हे आणि 10 तालुक्यामध्ये एकल महिला संघटनेचं काम आहे. तर सुरुवातीला आम्हाला अशी संस्था भेटली की ज्याने आता हक्क अधिकारापासून आम्हाला स्वातंत्र्याकडे नेण्याचं प्रभावामध्ये आम्ही आलो. आणि अशा अधिक प्रश्न आहेत की हिंसाचार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण महिला स्वातंत्र्य होऊन पैसे कमावू शकते, पण पैसे खर्च करण्याचा पण अधिकार नाही. महिला म्हणून विधवा तर तिला जाचक रूढी परंपरा आहेत, पण जी एकल आहे किंवा इतर पण आहे तर महिला म्हणून तिला स्वातंत्र्य कोण्याच गोष्टीचं स्वातंत्र्य समाजामध्ये नाही. आणि बंधुभावानी जर एखाद्या व्यक्तीसोबत तिनं प्रेमानं जर आली तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तर तुम्हाला माहीतच आहे. आणि अशा पद्धतीची जाचक रूढी परंपरामुळे असल्यामुळं आणि एकल आणि इतर सगळ्याच महिलांचं जगणं हे कठीण आहे. तर त्यासाठी आम्हाला फेलोशिप जास्त महत्वाची वाटली की महिलांनी आमच्या ग्रामीण भागामध्ये की महिलांनी स्वतःसाठी जगण्यासाठी म्हणून एक दिवस काढला, स्वतः फिरायला गेले, पिक्चर बघण्यासाठी गेले आणि स्वतःच वाढदिवस पण साजरा केला. अशा पद्धतीचा आम्ही महिलांसोबत मिळून त्यांच्यासोबत वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत आहोत. आणि आम्ही गेल्या काही मार्च मध्ये आमची आता ह्या मार्च मध्ये बी आम्ही महिलांच्या खुल्या कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आणि 8 मार्च महिला जागतिक दिनानिमित्त महिलांच्या कबड्डी स्पर्धाचं पूर्ण मराठवाड्यामध्ये आमचं नियोजन प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आहे. तर महिलांनी तिचं आरोग्य किंवा तिला हसणं खेळणं जे काय आहे बागडणं तिला मिळालं तर तिचं मानसिक आरोग्य महत्वाचं आहे. तर
पत्रकारांसोबत बोलत असताना एक विशेष आनंद यासाठी आहे, कारण मी सुद्धा त्या मीडिया डोमेनमधला आहे. मुंबई विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही भावी पत्रकार जे आहेत, जे येणाऱ्या काळामध्ये पत्रकार बनणार आहेत, फिल्म बनवणार आहेत, ॲड फिल्म्स बनवणार आहेत, त्यांच्यासोबत आम्ही काम करतो. आणि भावी पत्रकारांमध्ये संविधानाचे मूल्य रुजवावी याच्यासाठीचा आमचा एक प्रयोग गेल्या 3 वर्षांपासून मुंबई आणि मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी सुरू आहे. आणि या निमित्तानं आम्ही करतोय काय, तर ज्या काही सध्या माध्यमांचे जे काही प्रश्न आहेत तर ती माध्यमं खुलेपणाने बोलू शकत नाहीयेत अशी एकंदरीत परिस्थिती आहे. याचा अर्थ कधीच असं नव्हतं का, तर ते अगदी इमर्जन्सीच्या काळातही होतं आणि नंतरच्या काळातही तसंच आहे. पण माध्यमांची जी काही एक नैतिकता आहे, माध्यमांची म्हणून जी काही एक समज आहे, ती संविधानिक मूल्यांशी कशी अलाइन करता येतील, संविधानिक मूल्यांना धरून, संविधानिक न्याय हक्क अधिकारांना धरून की कशा पद्धतीनं बातमी लिहावी, कशा पद्धतीनं सेन्सेशनल जर्नलिझम, येलो जर्नलिझम या सगळ्या गोष्टी ज्या जागतिक पातळीवरती सुरू आहेत त्याचा प्रभाव आपल्या माध्यमातून कसं करता येईल यासाठीचा एक प्रयोग गेल्या 3 वर्षापासून सुरू आहे. आणि आमच्याकडनं जे काही विद्यार्थी आता वेगवेगळ्या मीडिया हाऊसेसमध्ये जात आहेत, ती विद्यार्थी त्या विद्यार्थिनी अतिशय उत्तमपणे आणि सगळ्या मीडिया इथिक्स सांभाळून पत्रकारिता करतायत. आणि येणाऱ्या काळात आम्ही असं म्हणणार नाही की लगेच दुसऱ्या दिवशी हे सगळं परिस्थिती बदलेल किंवा काय, पण येणाऱ्या काही काळानंतर 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर ज्यावेळेस पॉलिसी मेकिंगमध्ये ही सगळी मंडळी जातील त्यावेळेस एकंदरीत आपला चौथा जो माध्यमांचा एक खांब आहे त्याच्यामधला आणि इतर आपली जी 3 आपण जी म्हणतो डेमोक्रेसीचे जे पिलर्स आहेत त्यांच्यातला सुसंवाद अतिशय छान पद्धतीने होईल अशा पद्धतीचं आमचं गृहीतक आहे आणि त्याच्यावरती गेल्या काही वर्षांपासून आम्ही काम करतो आहोत. हे काम करत असताना मला प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की अकॅडमिक पातळीवरती असे प्रयोग होऊ शकत नाहीत, कारण अकॅडमिक अशा काही एक मर्यादा कोणत्याही इन्स्टिट्यूटच्या असतात. परंतु कोरो इंडियानं ते आम्हाला एक पाठबळ दिलं आणि कोरो इंडियाने आम्हाला असं सांगितलं की अशा पद्धतीचं एक सोशल इंजिनिअरिंग तुम्हाला करता येऊ शकतं. आणि ते करण्याचा प्रयत्न म्हणजे काय की कदाचित पत्रकार मंडळी जी इथं आहेत त्यांना कदाचित फेलोशिप, मॉड्यूल हे करत असलेली कामं थोडंसं जरा वेगळं वाटत असेल ऐकताना की नेमकं काम काय करताय. तर महाराष्ट्रातली 30-35 अशी लोकांना कोरो इंडियानं निवडलं, त्यांची बाकायदा मुलाखत झाली, त्यांचं काम समजून घेतलं गेलं आणि ते एक प्रपोजल कोरो इंडियाकडे गेलं. कोरो इंडियानं एक समजून घेतलं, त्यांचा एक अजेंडा, जसं कुणाल भाऊंनी सुरुवातीला सांगितलं की कशा पद्धतीनं कोरो इंडिया काम करते, तर त्यांच्या थॉट प्रोसेसला अलाइन असलेली आणि राष्ट्र निर्माणासाठी संविधान निर्मितीच्या एकंदर प्रवासासोबत जेव्हा आपण एक परिस्थिती जेव्हा बघतो तर ते आकलन करून 30-35 अशी फेलो महाराष्ट्रातल्या विविध भागातून निवडली गेली आणि त्या फेलोजला आपापल्या परिसरात आपापल्या क्षेत्रात काम करण्याची एक संधी देण्यात आली. तर असं नव्हतं की ही मंडळींना संधी केवळ कोरोने दिली, कोरोने त्यांना शिकवलं, मेंटरिंग केलं. ही मंडळी आधीपासून काम करत होती. मस्तानबी एकल महिलांचं काम करतात. मराठवाड्यामध्ये त्या आता सांगत होत्या की कबड्डीची स्पर्धा ऐकायला तुम्हाला फार सोपं वाटलं असेल की कबड्डीची स्पर्धा भरवतात म्हणजे काय, पण खुल्या स्पर्धा, साडी घालून महिला येतात, त्या कोणत्या शाळेत गेलेल्या महिला नाहीये, त्या वस्ती वस्तीतल्या महिला आहेत, ए वस्तीची बी वस्तीशी कबड्डीचा सामना लागतो, महिला खुलेपणाने त्या सामना खेळतात. तर त्याच्या अशा पद्धतीने एक स्वातंत्र्याचं मूल्य त्या महिलांना सांगितलं जातं. भामरागडची जी आपली मंडळी आहे ती आदिवासींच्या प्रश्नासोबत काम करते आणि यांना सगळ्यांना मेंटरिंग करण्याचं काम कोरोने केलं. तर
ऑर्गनायझेशन 1989 साली या संस्थेची स्थापना झाली आणि सुरुवातीला आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर, अशिक्षेच्या प्रश्नावर कोरोना काम केलं आणि नंतर हा विचार आला की केवळ अक्षर ओळख करणं त्यातून जाणीव जागृती होईलच असं नाही, तर अक्षर ओळखीसोबत ज्याला आपण सेन्सिटायझेशन म्हणतो, ज्याला आपण विवेकीकरण म्हणतो, तर ती प्रक्रिया झाली पाहिजे. या उद्देशानं समाजातील समुदायातील लोकांनी उभं केलेलं हे एक जनसंघटन आहे. Thank you.
सरकार, कोरो इंडिया आणि जनता हे वेगवेगळे आहे असं आपण त्या मानानं मानत नाही. सरकारमध्ये हे जनतेचेच प्रतिनिधी असतात आणि सर्वांनी मिळून मिसळून काम केल्यानंच एक सामाजिक बदल होऊ शकतो आणि हा संपूर्ण सामाजिक बदल हा शांततेच्या मार्गानं, अहिंसात्मक मार्गानं आणि संविधानिक मूल्यांच्या बंधुतेच्या मार्गानं होऊ शकतो, हा आपला संपूर्ण विश्वास आहे. आणि त्यामुळं ज्या पद्धतीनं आपला प्रश्न होता की प्रोडक्ट वगैरे काही होतं का, तर प्रोडक्ट हा शब्द वापरण्यापेक्षा आपण जी माणुसकीची जी जाणीव जागृती आहे त्यावर आपला विशेषतः भर असतो. आणि समता फेलोशिपच्या माध्यमातून संविधानिक मूल्यांचा प्रचार प्रसार, संविधानिक मूल्यांचं उपयोजन आणि त्या अनुषंगानं शासन संस्था, नागरिक, कार्यकर्ते, सामाजिक संस्था, संघटना मिळून धोरणात्मक काही बदल होऊ शकतात का, या पद्धतीनं आपण काम करतो. भरपूर सक्सेस स्टोरीज आहेत आणि आपल्या मीडियाच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आपण वर्षभर जरी एक ह्युमन इंटरेस्ट स्टोरी जर आपल्या पेपरला लावली तरी ते संपणार नाही. म्हणजे आदरणीय शिंदे साहेब हे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होऊन गेले आणि आपण असं म्हटलं की रिक्षा चालक मुख्यमंत्री झाला, ही खूप आदरणीय गोष्ट आपल्या सगळ्या महाराष्ट्रासाठी होती. आमच्या सोबत जोडलेले एक रिक्षा चालक होते आणि मारुती केसरकर त्यांचं नाव. त्यांनी काय करावं तर त्यांच्या भागामध्ये शिक्षणाचा खूप मोठा प्रश्न होता. मुंबईमध्ये रिक्षा चालवणारा एक माणूस आपल्या गावामध्ये जाऊन शाळा काढतो, तर मला वाटतं कुठेतरी अशा ज्या स्टोरीज आहेत त्या जनमाध्यमांमध्ये सहसा आपल्याला बघायला मिळत नाहीत, वाचायला मिळत नाहीत. पण अशा तळागाळामध्ये काम करणारे लोक आज आपल्या सोबत जोडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये असे असंख्य उदाहरणं देता येतील. गंगाताई जावरकर म्हणून आपल्या या प्रक्रियेमध्ये जोडलेले आहेत. त्या मेळघाटमध्ये हातीदा नावाच्या गावामध्ये सरपंच आहेत आणि आदिवासींच्या सांस्कृतिक संवर्धनाच्या संदर्भात त्यांनी प्रचंड मोठं काम त्या भागामध्ये उभं केलेलं आहे. संविधान सांस्कृतिक केंद्र असं त्या चालवतात. तर हे तळागाळातलं नेतृत्व ज्यांना मेनस्ट्रीम मध्ये कुठलंही स्थान त्या मानानं नाही आणि म्हणून या लोकांच्या सोबतच्या कामातून कुठंतरी सामाजिक बदल होऊ शकतो हा विश्वास कोरोला आहे. आणि हा सामाजिक बदल हा संविधानिक मार्गानच होऊ शकतो, शांततेच्या, बंधुतेच्या, अहिंसात्मक मार्गानच होऊ शकतो, हा विश्वास कोरोचा आहे. Thank you.
व्हायलन्सवरती आपलं होणारं काम, जे शाळेमध्ये जेंडर सेन्सिटायझेशनचं काम, अशा वेगवेगळ्या प्रश्नांचा आपण सध्या बेसिक लोकांच्या सोबत हँड होल्डिंगचा कार्यक्रम चालू आहे. राईट टू पी कार्यक्रम 2011 मध्ये सुरू झाले आणि आतापर्यंत मुंबईमध्ये शौचालयासारखा जो प्रश्न आहे त्याचा पहिला प्रश्न मुंबईमध्ये उभारणारी जी कोणी जी काही चळवळ आहे ती राईट टू पी कॅम्पेन आहे आणि ह्याला पूर्ण लीड करणारी संस्था म्हणजे कोरो इंडिया आहे. आणि कोरो इंडियाच्या मार्फत गेले 12-13 वर्षापासून मुंबईसारख्या वस्त्यांमध्ये सॅनिटेशनच्या प्रश्नांवरून महानगरपालिका आणि वस्तीतली लोक यांच्या दोघांच्या सोबत एकत्रितपणे आपण काम करत आहोत. आणि ह्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं मुंबईचं सॅनिटेशनचं बदलतं चित्र आपण पाहू शकता. आणि काही येणाऱ्या काळामध्ये याचं एक वेगळं उदाहरण सुद्धा महानगरपालिकेच्या सोबत कोलॅबरेशननी कसं काम करता येऊ शकतं आणि त्याच्यामध्ये वस्तीतल्या लोकांचा पुढाकार सगळ्यात जास्त येईल हे करून दाखवण्याचं आपण हे काम केलेलं आहे. आणि ह्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये एक वेगळं स्वरूप नक्कीच आपण पाहू शकणार आहोत.
उद्देश आहे हा इनपुट्स, हँड होल्डिंग या स्तरावरचा आहे. वैचारिक सेन्सिटायझेशन हा या स्वरूपाचं त्याचं एक स्ट्रक्चर असतं. थोड्याफार प्रमाणात आर्थिक मदत आपण त्यांना करू शकतो, पण ही जी काही सर्व मदत आहे ही लोकवर्गणीतून, लोकांच्या सहकार्यातूनच आपण उभी करतो आणि त्याचं स्वरूप हे अत्यंत मर्यादित स्वरूपाचं असतं. वेगवेगळ्या फेलोशिप प्रोग्राम आपण चालवतो. कोरो इंडियाची वेबसाईट जरी आपण बघितली तर त्यामध्ये जवळपास 13-14 प्रोसेसेस आपल्याला दिसतील. म्हणजे महिलांच्या संदर्भात आपण काही प्रोसेसेस चालवतो, त्यांची शिबिरं घेतो. तसंच समता फेलोशिपच्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांना एक व्यवस्थित आणि एक काही वर्ष कामाचा अनुभव असेल, जे पोटतिडकीनं आणि गांभीर्यानं काम करत आहेत, असे काही लोक या प्रक्रियेमध्ये निवडले जातात. शिक्षणाची यासाठी अट नसते. तुम्ही कुठल्या जेंडरशी संबंधित आहात, तुम्ही अर्बन रुरल कुठून येता, हा यामध्ये निकष नाही. तळमळ, प्रामाणिकता आणि चिकाटी आणि अंतिम माणसासोबतची निष्ठा हा एक या कामाचा निकष आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.